फौजदाराची फिर्यादीलाच मारहाण. कौटुंबिक वादाची फिर्याद दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात गेलेल्या फिर्यादीलाच फौजदाराने मारहाण केल्याची धक्कादायक घटना चंदनझिरा पोलीस ठाण्यात घडली. विशेष पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील यांनी फिर्यादीलाच मारहाण केल्याचा आरोप करत समस्त कैकाडी समाजाच्या वतीने आज पोलीस अधीक्षक यांना निवेदन देत कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. माने देऊळगाव येथील शंकर गायकवाड यांचा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसोबत वाद झाला होता. त्या वादातून ते चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी गेले होते. मात्र यावेळी तिथे कर्तव्यावर असलेले फौजदार राहुल पाटील यांनी शंकर गायकवाड यांना जातीवाचक शिवीगाळ करत सर्वांसमक्ष मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याचा आरोप शंकर गायकवाड यांनी केलाय. या प्रकरणात समस्त कैकाडी समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना एक निवेदन देण्यात आलंय. फौजदार राहुल पाटील यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी कैकाडी समाजातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
झगडे झाले आणि लेडीजच्या आपसामध्येच आमचे भाऊबंदच आहे. तर त्यानं आमच्या विरोधी पक्षानं आमच्या घरच्या लोकांवर 3 बायावर आणि एक माणसावर केस म्हणजे एक NC दाखल केली. आणि रात्री गाडी आली, मी म्हणलं येतो म्हणलं सकाळी, ठीक आहे म्हणे या म्हणे. तर राहुल पाटीलचा मला फोन आला, म्हणे या म्हणे पोलीस स्टेशनला. मी म्हणलं हो येतो. मी गेलो आणि लगेच मला आतमध्ये घेतलं, मारहाण केली. म्हणे तूच का राजू गायकवाड? मी म्हणलं हो साहेब मीच आहे राजू गायकवाड. मला खूप मारलं त्यानं, असं बेल्टानं त्याच्यानं का पुरं बाहेर बी सगळं पब्लिक देखत मला माझ्या कानफटी मारली त्यानं, हात बी फ्रॅक्चर केला त्यानं माझा.